मधला घेतोय. ओठ आपुले दात आपुले बोलताही येत नाही. ओठ आपुले दात आपुले बोलताही येत नाही. चावली जाते जिभा पण रोखताही येत नाही. घेतला मोजून जर का चक्क मोबदला सहीचा. घेतला मोजून जर का चक्क मोबदला सहीचा, हक्क बहिणीला दिवाळी सांगता येत नाही.
वा वा.
धन्यवाद. गझल घेतोय.
इर्शाद.
मेल्यावरी जगाने केला तपास माझा.
क्या बात है.
मेल्यावरी जगाने केला तपास माझा, जळला शवाबरोबर जीवन प्रवास माझा.
वा.
मेल्यावरी जगाने केला तपास माझा, जळला शवाबरोबर जीवन प्रवास माझा. आणि शेर असा आहे, सरली विवंचना अन मी बेफिकीर झालो. सरली विवंचना अन मी बेफिकीर झालो, झाला मुक्त अवघा अज्ञातवास माझा.
वा वा वा.
धन्यवाद. सोडून मोह माया झालो निवांत इतका. सोडून मोह माया झालो निवांत इतका, लागेलही कदाचित चटका जगास माझा. भेटेल जन्म पुढचा अफवाच शेवटीही. भेटेल जन्म पुढचा अफवाच शेवटीही, सपशेल साप खोटा ठरला कयास माझा. आणि शेवटचा शेर घेतोय.
इर्शाद.
सूर्यवंशी सर.
इर्शाद.
यादीमध्ये मृतांच्या मज शोधता कशाला. यादीमध्ये मृतांच्या मज शोधता कशाला, आहे जिवंत अजूनही गझलेत श्वास माझा.
वा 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 वा.
मेल्यावरी जगाने केला तपास माझा, जळला शवाबरोबर जीवन प्रवास माझा. धन्यवाद.
धन्यवाद सर, खूप.